बघा, P ह्या संख्येला नऊ ने गुणले असता गुणाकार हा P च्या गुणाकार व्यस्ता इतका येतो, तर P बराबर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रथमतः P ची गुणाकार व्यस्त संख्या कोणती हा प्रश्न. त्याचं उत्तर एक छेद P. P ची गुणाकार व्यस्त एक छेद P. आता गणित काय म्हणते, जर का या P ला P ह्या संख्येला नऊ ने गुणले असता म्हणून P गुणिला नऊ येणारा गुणाकार हा P च्या गुणाकार व्यस्ता इतका, म्हणजे कितका, तर एक छेद P. येणारा गुणाकार हा P च्या गुणाकार व्यस्ता इतका येतो. ही अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो, नऊ सोबत P गुणिला आहेत म्हणून हा गुणाकार नऊ पी बराबर एक छेद P. आता हे P इकडे येताना नऊ पी सोबत गुणिला स्वरूपात मांडावे लागतात, समोर एकटा एक, लक्ष द्या. आता हा गुणाकार नऊ पी वर्ग बराबर एक, गणिताला इकडे घ्या, नऊ पी वर्ग बराबर एक. आता या पी वर्गला एकटं करा, एककडे जाताना हे नऊ भागीला स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. हे नऊ पी वर्ग सोबत गुणिला आहेत म्हणून भागीला स्वरूपात. आता हे वर्गपद घालवायचं, आपल्याला नुसत्या पी ची किंमत विचारली, हे वर्गपद घालवायचं म्हणून समोरील ही अपूर्णांकाची संख्या वर्गमुळात. आता पी बराबर काय सर, तर पी बराबर एकचं वर्गमूळ एक आणि नऊचं वर्गमूळ तीन, एक छेद तीन म्हणजे पी. पी बराबर किती सर, एक छेद तीन. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणाकार व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.